तुम्ही हा एकदा बटाट्याचा पदार्थ करून पाहिला ना तर आठवड्यातनं दोन ते तीन वेळा नक्कीच कराल, याची शंभर टक्के गॅरंटी मी देते. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पा मी दोन बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला किती जणांसाठी बनवायचे त्यानुसार तुम्ही इथे बटाटे घेऊ शकता. इथे मला तीन जणांसाठी बनवायचं होतं म्हणून दोन बटाट्यांचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला पिलरच्या मदतीने बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी दोन्हीसुद्धा बटाट्यांची साल काढून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना तर मी हक्काने सांगते आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता मी दोन्हीसुद्धा बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. दोन्ही बटाट्यांची साल काढल्यानंतर त्यानंतर आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. इथे मी मोठ्या किसणीचा वापर केलेला आहे. तुम्ही छोटी किसणी वापरली तरी चालणार आहे, पण शक्यतो मोठ्या किसणीचा वापर केला की किस छान असा मोठा पडतो. तर या ठिकाणी पाहू शकता आपला किस छान असा मोठा पडलेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी दोन्हीसुद्धा बटाटे किसून घेते. दोन्हीसुद्धा बटाटे किसल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि दोन ते तीन पाण्याने बटाटा हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बटाटा धुवून घेतल्यानंतर त्यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने बटाट्यामधलं पाणी सगळं काढून घ्या. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या बटाट्यामधलं पाणी काढून घेते. आज आपण बटाट्यापासून अगदी अप्रतिम रेसिपी पाहणार आहोत. नेहमीच जर तुम्ही पोहे उपमा बनवत असाल ना नाश्त्यासाठी तर हा पदार्थ एकदा नक्कीच करून पहा. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही मी सगळं बटाट्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक पसरट भांड्यामध्ये बटाटा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक कप ज्वारीचं पीठ घालायचं आहे. ज्वारीचं पीठ घातल्यानंतर अर्धा कप तांदळाचं पीठ, अर्धा कप बेसन पीठ घालायचं आहे. तुम्हाला यामध्ये कोणतीही पीठं आवडतील ती पीठं तुम्ही यामध्ये वापरू शकता. त्यानंतर आपल्याला एक चमचा जिरे आणि ओव्याची पावडर घालायची आहे. त्यानंतर एक चमचा धना पावडर. तुम्ही अख्खे जिरे किंवा अख्खा ओवासुद्धा या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर एक चमचा भरून मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालायची, म्हणजे अगदी आपला पदार्थ कोथिंबीर घातला की छान दिसतो. त्यानंतर आपल्याला दीड चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. दीड चमचा पांढरे तीळ घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चवीनुसार मीठ घातलं की त्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. इथे मी दोन ते तीन चमचे दही घातलेलं आहे. दही जर खूप आंबट असेल तर तुम्ही दोन चमचे दही वापरलं तरी या ठिकाणी चालणार आहे. दही घातलं की आपल्याला हे सगळं पीठ मळून घ्यायचं आहे. लगेच पाण्याचा वापर करायचा नाहीये. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त सैलसर करू नका किंवा खूप जास्त घट्टसुद्धा करू नका.
तुम्ही जर मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही जर हा बटाट्याचा पदार्थ केला ना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील आणि आठवड्यातनं दोन ते तीन वेळा तुम्ही नक्कीच हा पदार्थ बनवाल. तरी ते पाहू शकता मी थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेतलेलं आहे. खूप जास्त सैलसर नाही आहे किंवा खूप जास्त घट्टसुद्धा या ठिकाणी मी पीठ मळून घेतलेलं नाही आहे. एकसारखं पीठ करून घेतल्यानंतर आपल्याला एका साईडला पाच मिनिटासाठी ठेवायचं आहे. पाच मिनिटं झाल्यानंतर इथे मी रुमाल घेतलेला आहे. आपल्याला रुमाल हा ओला करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही चपातीसाठी जेवढा पिठाचा गोळा घेता ना तेवढा गोळा ह्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि छान असं आपल्याला गोल थालपीठे थापून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि थालपीठ पातळ असं थापून घ्यायचं आहे, म्हणजे लगेच भाजलं जातं आणि छान असं आतपर्यंत कुरकुरीत होतं. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पातळ असं थालपीठ मी थापून घेतलेलं आहे. थालपीठ थापून घेतल्यानंतर एका साईडला या ठिकाणी मी तवा गरम करून घेतलेला आहे. तवा गरम झाला की त्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. तुम्ही तेल, बटर किंवा तुपाचा वापर या ठिकाणी करू शकता. तेल लावल्यानंतर आपण जे थालपीठ थापून घेतलेलं आहे ते आपल्याला तव्यावरती घालायचं आहे आणि थोडंसं तेल सोडून आपल्याला एका साईडने थालपीठ भाजून घ्यायचं आहे. खरंच एकदा तुम्ही मुलांना नक्कीच करून द्या, मुलं अगदी आवडीने खातील. तर थोडं थोडं आपल्याला तेल सोडायचं आणि एका साईडने छान असं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त तेलसुद्धा लागत नाही. तेल सोडल्यानंतर आपल्याला दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवलं की बटाटा हा लगेच शिजला जाईल. बटाटा शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. तर दोन मिनिटं झाल्यानंतर आपण झाकण काढून पाहूया आणि एका साईडने भाजल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी दोन बटाट्यांपासून झटपट हा नाश्ता तयार होतो. तुम्ही नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी अगदी दहा मिनिटात तयार करू शकता. दोन्ही साईडनी सुद्धा थालपीठ भाजल्यानंतर एका साईडला काढून घेते आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळे थालपीठ करून घेते.
पाहू शकता तुम्ही, मी सगळी थालपीठं तयार करून घेतलेली आहेत. तर बटाट्यापासनं खमंग रुचकर आपली थालपीठं तयार झालेली आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल. आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.